श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कु श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. प्रथमध्यायी मंगलाचरण कार्य सिद्धार्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रस चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रकटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामींचा स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खळ, तेची वृत्त सकळ चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्याशी त्याने न्यावया स्वामींशी पाठवले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव स सरदार त्यासी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्राह्म ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ हो होते ब्रह्ममध्ये ग्रस्त त्या त्यांसी केले दुःख मुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चितिम चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात ते ऐकता पुनीत सो श्रोते होते सत्याची. अकरावा आणि बारावा तैसा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पांचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकल संकलित केले वर्णन तो चौदा चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भविका. बसप्पा तेली सदभक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्यांची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणीसाव्यात सारा सारांश रूप सत्यपे. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेचे केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निविदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बलवंत नामे माझा पिता पार्वती माता प्रतिवता पती पती पार्वती माता पतिवता वंदुनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलेसे. स्वामींनी दिदला स्वामींनी दिदला हा वर जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त हो होय. त्यांची वाडे विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती भावसागर तारुण अंती मोक्षपदो मिळत्या. श्री स्वामी चरणास श्री स्वामी चरणा समर्पणामस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.